महाराष्ट्र सरकारमध्ये सामाजिक न्यायमंत्री नसल्यामुळे विभागाचे सचिव सुमंत भांगे यांनी खात्याचा निधी वाटप होऊ दिला नाही, समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांचा आरोप.
संबोधी अकादमी व सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार रोजी येथील बुद्धलेणीच्या प्रांगणात सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा 30 जोडपे विवाहबद्ध झाले.
संबोधी अकादमी व सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार रोजी येथील बुद्धलेणीच्या प्रांगणात सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात 30 जोडपे विवाहबद्ध झाले. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मंगल परिणय विधी भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर व भिक्खू संघ यांनी तर हिंदू विवाह विधी वेदमूर्ती डॉक्टर विशालानंद सरस्वती यांनी संपन्न केला. यावेळी प्रमुख अतिथी डेप्युटी कमांडंट विमानतळाचे पवन कुमार, अधिष्ठाता वैद्यकीय महाविद्यालय जालना डॉक्टर सुधीर चौधरी, भंते बोधिधम्मो, भंते बुद्धपाल, विजय मगरे, मोनाल थूल, मुकुंद निकाळजे, विजय काणेकर, कमलेश कामिटे, संजय वाघमारे, भगवान जगताप, भीमराव पतंगे आदी उपस्थित होते. या सोहळ्याचे आयोजक संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे प्रास्ताविक करताना सामाजिक न्याय विभागाच्या गलथान कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली.
गेल्या वर्षी 125 लग्न झाले, यावर्षी 30 विवाह होत आहेत. सगळ्याला वाटत असेल की गेल्या पहिलंच वर्ष होतं 125 झाले, या वर्षी 30 का झाले होत आहेत, कमी का झाले? महत्वाचं कारण म्हणजे देशभरात लोकसभेची निवडणूक आहे आणि सगळी माणसं निवडणुकीमध्ये बिझी होते, पण त्याची लग्न जमवायला वेळ नाही मिळाला. आणि अत्यंत महत्वाचं एक कारण झालं म्हणजे पत्रकार असले तर टेप करा, विजय मगरेंना ते खास सांगतो की 2 वर्षापासून या महाराष्ट्र सरकारमध्ये सामाजिक न्यायमंत्री नाही आणि सामाजिक न्यायमंत्री नसल्यामुळे सामाजिक न्याय खात्याला सुमंत भागे नावाचा अत्यंत मूर्ख, मूर्ख म्हणजे हा शब्द सुद्धा त्याच्यासाठी खूप कमी आहे, नालायक, हलकट, नीच अशा पद्धतीचा सचिव आला. आणि गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये सामूहिक विवाह सोहळा होऊन सुद्धा मागच्या मार्च महिन्यापर्यंत त्याला जे अनुदान मिळायचं असतं कन्यादान योजनेअंतर्गत, तो निधी न मिळाल्यामुळं माझे गेल्या वर्षी जे बांधव ज्यांनी लग्न केले त्यांना चेक मिळालेले नाहीत.
पण मी मोठा संघर्ष करून निधी मिळवला. मार्चमध्ये निधी आलेला आहे, पण आचारसंहितामुळे ते चेक वाटप झाले नाही. पण 4 जून नंतर सोहळ्यातल्या 76 लोकांनी कागदपत्र पूर्ण केल्यामुळे 76 लोकांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. मागच्या वर्षीच्या सोहळ्यातल्या काही नातेवाईक आले असतील तर 30-40 लोकांनी अजूनही कागदपत्राची पूर्तता केलेली नाही, तरी कागदपत्राची पूर्तता केल्यावर त्यांच्यासुद्धा निधी उपलब्ध आहे. यावर्षी जे विवाह होणार आहे, मी ह्यांना काही मी भाग्यवान समजणार नाही का, मी भाग्य बिग्य काय मानत नाही, पण तो नीच नालायक भांगे जुलै महिन्यामध्ये रिटायर होणार आहे. त्याच्यामुळे हा निधी कदाचित आपल्या जून जुलैमध्ये येईल आणि लवकरच निधी मिळेल. शासनाने अनेक चांगल्या योजना केलेल्या असतात, पण योजना लोकांपर्यंत न पोहोचू देण्याचं काम काही नीच नालायक अधिकारी करत असतात. आणि अशा नालायक अधिकाऱ्यांना काही लोकांनी मूक संमती दिली, त्याच्यामुळे म्हणून त्यांची मस्ती वाढली. कदाचित 4 जूनला या सगळ्याची मस्ती उतरलेली असेल. मी जास्त काही बोलणार नाही, पण संबोधी अकादमीच्या माध्यमातून समाजातल्या शेवटच्या घटकाला मदत करण्याचं काम गेले 25 वर्षापासून आम्ही करत आहोत. तळागाळातल्या माणसाला मदत काय करता येईल त्या दृष्टिकोनातून सातत्याने आमचे प्रयत्न असतात. आणि लग्न ही माणसाची गरज आहे. आपल्या संस्कृतीमध्ये स्त्री पुरुषाचं लग्न होऊन विधिवत पद्धतीने लग्न होतं आणि पुढे मग त्याची सगळी संतान वगैरे त्याला अधिकृतरित्या मान्यता दिली जाते. त्याच्यामुळे हा लग्न हा माणसाच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा घटक असताना अत्यंत महत्त्वाच्या घटकावर गरीब माणसं प्रचंड खर्च करतात, ऋण काढून सण करण्या इतकं, आणि मुलींच्या लग्नाला काढलेलं कर्ज 5-5 10-10 वर्ष ते फेडत राहतात. म्हणून आम्ही 23 वर्षापूर्वी जेव्हा ही संकल्पना मांडली तेव्हा महाराष्ट्र राज्यातले काही शासकीय अधिकारी दिनेश वाघमारे सरांसारखे त्यांनी ह्या योजनेला शासकीय स्वरूप देऊन वधूवरांना मदत काय करता येईल का ते पाहिलं आणि 20,000 रुपयाची मदत वधूला या सोहळ्याच्या मार्फत होत असते. तर नक्कीच आम्ही लवकरात लवकर निधी मिळवून देण्याचा प्रयत्न करूयात.
या विवाह सोहळ्यात सहभागी होणाऱ्या जोडप्यास महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत कन्यादान योजनेअंतर्गत 20,000 रुपयांचे अनुदान मिळेल. तसेच संबोधी अकादमीच्या वतीने वधूवरांना शुभ्र वस्त्र, सर्वांना सुरुची भोजन, वाजंत्री आदी सुविधा मोफत पुरवण्यात आल्या. सदरील सोहळ्याचे सूत्रसंचालन अक्षय गवळी यांनी तर आभार नवनाथ जाधव यांनी मानले.
सदरील विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक साईनाथ बोराळकर, भाग्यश्री सातदिवे, ज्ञानेश्वर हरकड, कैलास फुलउंबरकर, अनिल रगडे, संजय वाघमारे, संजय डबडे, विनोद कांबळे, विश्वनाथ डबडे, रोहिदास साखरे, राजेश चांदणे, बाबासाहेब भराडे, चंद्रकांत सारंग, विशाल जल्हारे, कमलेश नरवाडे, आदर्श भवरे, सुंदर चव्हाण आदींनी परिश्रम घेतले.
या प्रसंगी उपस्थित हत्ती अंबिरे साहेबाचे सर्व मित्रमंडळी, स्टेजवर बसलेले धर्मगुरू, आमचा भिक्खू संघ, श्रामणेर संघ आणि जे अतिशय आनंदामध्ये विवाह सोहळ्यामध्ये उपस्थित झालेले वधू आणि वर. वधू आणि वर जोपर्यंत हसत नाही तोपर्यंत मी काय लग्नविधी लावणार नाही.
तो आगामी जीवन के लिए बहुत बहुत शुभकामनाएं। आप हंसते मुस्कुराते रहें पूरे जीवन और नई नई ऊंचाइयां छुएं। बहुत बहुत धन्यवाद। Thank you.
हा उत्कृष्ट विवाह सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे असे संबोधी अकादमीचे माझे मित्र भीमरावजी हत्तीआंबीरे सर. खरं म्हणजे माझा हा पहिलाच प्रसंग आहे अशा सामूहिक विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहण्यासाठी, त्यामुळं मला अतिशय आनंद होत आहे, कारण त्यांनी हे मोठं महान समाजकार्य हे हातात घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय सर्व भंतेजी, मंचावर उपस्थित गुरुवर्य आणि तसेच ज्यांचा विवाह सोहळा आज संपन्न होत आहे असे सर्व वधू आणि वर यांना त्यांच्या विवाह सोहळ्याप्रसंगी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यांचं वैवाहिक जीवन हे अतिशय सुखात आणि आनंदात जावं ही प्रार्थना.
अनेक वर्षापासून जवळपास माझी आणि भीमरावजीची 30 वर्षाची मैत्री आहे, 25-30 वर्षाची. संबोधित अकादमीच्या अनेक सामाजिक कार्यक्रमामध्ये म्हणजे अनेक वेळेस मी माझा सहभाग राहिलेला आहे आणि एक चांगलं समाजाचं आपल्याला काहीतरी देणं लागतं म्हणून असे अनेक विविध उपक्रम जे समाजाच्या कामाला येतील, मग ते आपल्या सामूहिक विवाह असो किंवा समाजासाठी काही समाजाच्या घटकासाठी वैयक्तिक लाभांचे काही लाभ असो किंवा तुमच्या आपल्या सामाजिक न्यायामधून काही निधी असो, हा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा आमचे मित्र भीमरावजी करत आहेत.